City News, वसा जनसेवेचा.
चिखली तालुक्यातील सावरगाव डुकरे येथे पाच नोव्हेंबरच्या रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. स्वतःच्या आई वडिलांची निर्घृण हत्या करून मुलाने आत्महत्या केल्याची माहिती समोर येत आहे. मृतांमध्ये सुभाष दिगंबर डुकरे वयवर्ष पंचाहत्तर, त्यांची पत्नी लता डुकरे वयवर्ष पासष्ट आणि मुलगा विशाल सुभाष डुकरे वयवर्ष बेचाळीस यांचा समावेश आहे. हे तिघेही सावरगाव डुकरेचे रहिवासी होते. ही घटना इतकी भयावह आहे की गावकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नेमकं कोणत्या कारणावरून विशालने आई वडिलांचा खून केला आणि त्यानंतर स्वतःचेही जीवन संपवले याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. कौटुंबिक वाद की मानसिक नैराश्य यावर विविध चर्चांना उधाण आलं आहे. घटनेची माहिती मिळताच चिखली पोलीस यंत्रणा आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. घराला संपूर्णपणे सील करण्यात आले असून पंचनामा सुरू आहे. तीनही मृतदेहांना पोस्टमॉर्टमसाठी जिल्हा उपरुग्णालय चिखली येथे हलविण्यात आले आहे. ही घटना केवळ एक खून आत्महत्या नसून समाजाच्या मानसिक आरोग्याच्या स्थितीवर मोठा प्रश्नचिन्ह उभा करणारे आहे. गावात शोककळा पसरली असून पोलिसांचा तपास सुरू आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.